माझं नाव विलास मनोहर वाबळे, माझी पत्नी अश्विनी विलास वाबळे. आम्ही राहणार <clears throat> Suregaon, तालुका कोपरगाव येथील आहोत. आमच्या लग्नाला <clears throat> जवळजवळ 7 वर्ष झाल्यानंतर तो मुलबाळ कुठलं म्हणजे काहीच नसल्यामुळे आम्ही संभाजीनगरला ट्रीटमेंट घेण्यासाठी गेलो. तिथे आमचं IVF आम्ही केलं, तिथं आमचं फेल गेलं. त्यानंतर आम्ही 6 महिने निराशेत राहिलो एकदम. त्याच्यानंतर आम्हाला इथला ॲड्रेस मिळाला एका मित्राकडनं, मग इथे आलो.
देते देते बोलायला देते. काय नको
इथे आल्यानंतर आम्हाला जवळजवळ 6 ते 7 महिने आम्ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर आम्हाला पहिल्याच सायकलमध्ये रिझल्ट मिळाला. आता आम्हाला एक मुलगा आहे, त्याचं 4 वर्षाचा होईल. हे बेटा,
Mayank Vilas Wable
तिकडे समोर बघ. राहणार
Hala Surgaon Kopargaon Ahmednagar.
तालुका, जिल्हा. आता आम्ही एकदम आमचं बाळ आहे खूप व्यवस्थित आहे, तब्येत चांगली आहे, खेळकर आहे आणि आम्ही हॅपी म्हणजे व्यवस्थित आनंदी आहोत आता.
ते बघ, तिकडे बघ. खूप आनंदी मी सरांच्या आशीर्वादामुळे मला हा बघायला मिळाला आहे आज दिवस.
सर आणि मॅडम दोघांची सर्व्हिस आणि स्टाफही खूप व्यवस्थित आहे.
दोघांची सर्व्हिस चांगली आहे.
कुठलाच त्रास नाही दिला स्टाफनी पण.
सरांनी मला सांगितलेलं होतं ना का तुम्हाला बाळ घेऊनच निघशाल तुम्ही इथून. आम्ही त्या आशेने खूप ठिकाणी फिरलो पण आम्हाला यश नाही मिळालं, पण इथं आल्यावर आम्हाला यश मिळालेलं आहे. सरांच्या खरं सांगते, मला सरांनी ज्यावेळेस माझ्या डोक्यावर हात ठेवला का बाळा तू घाबरू नको, तू बाळ घेऊनच जाशील. आज मी खरंच माझ्या बाळ घेऊन घेऊन आली. एवढ्या दिवसातून मला खूप कोणत्याच डॉक्टरनी एवढा सल्ला दिला नव्हता, इतका भारी सल्ला त्यांनी दिलेला आहे. मी सरांचं म्हणजे देव माणूस समजले आणि पुढची पूर्ण हे केलेलं.
त्यांच्यावर आम्ही पूर्ण विश्वास ठेवला आणि त्यांनी जशी जशी ट्रीटमेंट सांगितली त्या पद्धतीने आम्ही ट्रीटमेंट घेत गेलो. कुठल्याच गोष्टीचा कंटाळा केला नाही. रात्री 12 वाजता इंजेक्शन घ्यायला लावले होते, ते सुद्धा आम्ही कंप्लीट घेतले. टायमिंग सुद्धा मागे पुढे होऊ दिले नाही. त्याच्यामुळे आम्हाला रिझल्ट योग्य, व्यवस्थित आणि पहिल्याच सायकलमध्ये मिळाला. Thank you म्हणा आता.
Thank you.